जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. कालपर्यंत श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील दशक 7वा समास दुसरा पाहिला, ब्रह्मनिरूपण. तो समास समाप्त होत असताना समर्थ आपल्याला म्हणाले की 14 ब्रह्मांचं निरूपण आता पुढे सांगणार आहे. परब्रह्माबद्दल स्पष्ट कल्पना यावी हा समर्थांचा उद्देश आहे. म्हणून आज आपण आता तिसऱ्या समासात प्रवेश करूया. समासाचं नाव आहे चतुर्दश ब्रह्मनिरूपण, म्हणजेच 14 ब्रह्मांचं निरूपण. दुसऱ्या समासाच्या शेवटी शेवटी समर्थ म्हणाले होते, तो विश्रांतीचा विश्राम आदिपुरुष आत्माराम, ते एकची परब्रह्म दुसरे नाही. तेची कळा या कारणे 14 ब्रह्मांची लक्षणे सांगिजेती तेणे श्रवणे निश्चयो बाणे. परब्रह्म विश्रांतीचा विश्राम आहे किंवा त्याला समर्थ आत्माराम आदिपुरुष म्हणतात. असं हे परब्रह्म सर्वत्र दाटून आहे. समर्थ म्हणतायत त्याचा निश्चय बाणावा म्हणून 14 ब्रह्मांची लक्षणं सांगणं गरजेचं आहे. समर्थांचा हेतू हा आहे की काय नाही हे सांगितलं की काय आहे हे अधिक स्पष्टतेनं कळून येतं. त्याच हेतूनं समर्थ आता तिसऱ्या समासाचं निरूपण सुरू करतायत. या समासातील सुरुवातीच्या ओव्यांचा केवळ अर्थ पाहत आपण पुढे जाऊया. या ओव्यांचं विस्तृत निरूपण आपण पाहणार नाही. त्याचं कारण असं की या ओव्याच मुळात निरूपणात्मक आहेत. समर्थांनी आपला हेतू काय आहे हा या ओव्यांमधून स्पष्टपणे मांडलेला आहे की आपण का 14 ब्रह्मांना पाहणार आहे आणि 14 ब्रह्म म्हणजे नेमकी कोणकोणती. प्रत्येक ब्रह्माचं नाव समर्थांनी सुरुवातीला सांगितलंय आणि मग त्या त्या ब्रह्माची व्याख्या त्यांनी मांडली आहे. तिथपर्यंतच्या आपण केवळ ओव्या पाहू आणि तिथून पुढे समर्थ 14 ब्रह्माच्या निरूपणामध्ये शिरलेले आहेत. तिथे आपणही मग विषयाच्या खोल शिरून पाहूया. समासाच्या सुरुवातीला समर्थ काय म्हणतायत पहा. श्रोता व्हावे सावधान, आता सांगतो ब्रह्मज्ञान, जेणे होय समाधान साधकाचे. रत्ने साधाया कारणे, मृत्तिका लागे एकवटणे, 14 ब्रह्मांची लक्षणे जाणीजे तैसी. पदार्थे विण संकेत, द्वैता वेगळा दृष्टांत, पूर्वपक्षे विण सिद्धांत बोलताची नये.
समर्थ म्हणतायत की ज्या योगे साधकाचं समाधान होईल ते ब्रह्मज्ञान मी आता सांगणार आहे, ते तुम्ही सावध होऊन ऐका. म्हणजेच सुरुवात केली त्यांनी आता विषयाला. त्यांनी दृष्टांत दिला की खाणीतून रत्न मिळवण्यासाठी आधी माती उकरावी लागते, तसंच आपण आधी 14 ब्रह्मांची लक्षणं पाहणार आहे. एखादी गोष्ट जर संकेतानं दाखवायची असेल तर एखादा पदार्थ खूण म्हणून वापरला जातो. द्वैताशिवाय दृष्टांत देता येत नाही. तसं परब्रह्माबद्दल बोलायचं असल्यामुळं 14 ब्रह्मांबद्दल सांगावं लागतं, हे समर्थांना सांगायचं आहे. समर्थ म्हणतात, पूर्वपक्ष आधी व्यवस्थित मांडून त्याचं खंडन केल्याशिवाय सिद्धांतासंबंधी बोलता येत नाही. पूर्वपक्षेविण सिद्धांत बोलताची नये. आधी मिथ्या उभारावे, मग ते ओळखोन सांडावे, पुढे सत्य ते स्वभावे अंतरी बाणे. भातुकलीच्या खेळामध्ये खोटी खोटी भांडी आणि खोटे खोटे पदार्थ असतात. त्या पदार्थांचा अनुभव आपल्याला येत नाही, पण याचा अनुभव नाही हे कळण्यासाठी खरा अनुभव काय हेही समजावं लागतं. तुलना झाली की लक्षात येतं की खरा काय आणि खोटा काय. तशाच पद्धतीनं आपण या विषयाकडं पाहणार आहे. समर्थ म्हणतायत की जे मिथ्या आहे ते डोळ्यासमोर उभं राहील अशा प्रकारे त्याचं वर्णन करावं लागतं, त्याचा खोटेपणा पटवून द्यावा लागतो, म्हणजे नंतर सत्य अंतःकरणात बाणतं. म्हणून 14 ब्रह्मांचा संकेत बोलीला कळाया सिद्धांत, येथे श्रोती सावचित्त क्षण एका असावे. म्हणूनच 14 ब्रह्मांच्या खुणा सांगतोय, म्हणजे पूर्वपक्ष मांडतोय. तर आता श्रोत्यांनी चित्त अत्यंत एकाग्र करून सावधपणे श्रवण करावं. श्रवण करत असताना आपल्या चित्तवृत्ती जर एकाग्र नसतील तर प्रतिपाद्य विषय ठसणार नाही, हे उघडच आहे. सिद्धांत व्यवस्थित कळावा या दृष्टीनं समर्थ असं म्हणतायत. आता समर्थांनी 14 ब्रह्मांची नावे सांगायला सुरुवात केली. पहिले ते शब्द ब्रह्म, दुजे मितिकाक्षर ब्रह्म, तिसरे खंग ब्रह्म बोलिली श्रुती. पहिल्या ब्रह्माचं नाव आहे शब्द ब्रह्म, दुसरं ब्रह्म आहे ओंकार म्हणजेच एकाक्षर ब्रह्म, तिसरं ब्रह्म आहे श्रुती ज्याचं वर्णन करते असं खंग ब्रह्म. आता पुढच्या ब्रह्मांच्या नावाकडं आपण वळूया. चौथे जाण सर्व ब्रह्म, पाचवे चैतन्य ब्रह्म, सहावे सत्ता ब्रह्म, साक्ष ब्रह्म सातवे.
सर्व ब्रह्म असं चौथ्या ब्रह्माचं नाव. त्याच्यानंतर चैतन्य ब्रह्म हे पाचवं ब्रह्म. सहावं ब्रह्म सत्ता ब्रह्म नावानं ओळखलं जातं आणि सातवं ब्रह्म साक्ष ब्रह्म नावानं. आठवे सगुण ब्रह्म, नववे निर्गुण ब्रह्म, दहावे वाच्य ब्रह्म जाणावे पै. आठवं सगुण ब्रह्म, नववं निर्गुण ब्रह्म आणि दहावं वाच्य ब्रह्म. अनुभव ते 11वे, आनंद ब्रह्म ते 12वे, तदाकार ते 13वे, 14वे अनिर्वाच्य. अनुभव ब्रह्म, आनंद ब्रह्म, तदाकार ब्रह्म आणि अनिर्वाच्य ब्रह्म अशी ही 14 ब्रह्मे आहेत. ऐशी ही 14 ब्रह्मे यांची निरूपिली नामे, आता स्वरूपांची वर्मे संकेते दावू. समर्थ म्हणतायत ही आता केवळ नावं सांगितली, आता त्याचं स्वरूप काय आहे हे खुणेनं दाखवतो थोडक्यात. म्हणजे थोडक्यात त्यांची व्याख्या समर्थ आता करणार आहेत. ज्या क्रमानं समर्थांनी त्यांची नावं सांगितली आहेत त्याच क्रमानं त्यांच्याबद्दल समर्थ आता बोलतायत. पहिला आहे शब्द ब्रह्म. त्यामुळं ते म्हणतात अनुभवे विण भ्रम या नाव शब्द ब्रह्म. आता ओम यत्तेकाक्षर ब्रह्म ते एकाक्षर. शब्दब्रह्माबद्दल समर्थ म्हणतात की स्वरूपाचा साक्षात अनुभव नसताना अनुमानानं जेव्हा त्याच्याबद्दल वर्णन केलं जातं त्याला शब्दब्रह्म म्हणतात. म्हणजे स्वरूपाबद्दल प्रत्यक्ष अनुभव नाही, पण स्वरूप कसं आहे हे शब्दातून सांगणं म्हणजे शब्दब्रह्म. समर्थ म्हणतायत की तोही भ्रमच आहे, अर्थातच, कारण अनुभव तिथे नाही. आणि यानंतर दुसरं ब्रह्म येतं ते ओंकाराचं. त्याला मितिकाक्षर ब्रह्म असंही म्हणतात किंवा एकाक्षर ब्रह्म असंही म्हणतात. आता नंतरचा प्रकार आहे खंग ब्रह्माचा. म्हणून समर्थ पुढे म्हणतात खंग शब्दे आकाश ब्रह्म महदाकाश व्यापक धर्म, आता बोलिले सूक्ष्म सर्व ब्रह्म. खं ब्रह्म म्हणजे आकाश ब्रह्म. महदाकाशाप्रमाणे ते सूक्ष्म रूपानं सर्वत्र व्यापून आहे आणि त्यानंतर त्याच्याहूनही सूक्ष्म असलेलं सर्व ब्रह्म ते चौथं. पाचव्या ब्रह्माबद्दल बोलताना समर्थ म्हणतात पंचभूतांचे कुवाडे जे जे तत्व दृष्टी पडे ते ते ब्रह्मची चोखडे बोली जेता आहे. पंचमहाभूतांपासून जे जे तत्व दृष्टीला पडतं ते सगळं काही निर्मळ ब्रह्मच आहे असं म्हटलं जातं. हे समर्थांनी आधी मांडलं.
याचा अर्थ असा की आपल्या जे जे अनुभवाला येतं ते ब्रह्मरूपच आहे असं म्हटलं जातं. सर्वम खल्विदम असं श्रुतिवचन आहे. त्याचा दाखलाही समर्थांनी पुढे दिलेला आहे. या नाव सर्व ब्रह्म श्रुती आश्रयाचे वर्म आता चैतन्य ब्रह्म बोलिजेल. सर्वत्र व्यापून आहे त्या ब्रह्मालाच आपण आत्ता पाहिलं, जे सर्वम खल्विदम ब्रह्मश्रुती सांगते. ते ब्रह्म हे निर्मळ ब्रह्म झालं आणि सर्व ब्रह्माच्याही आत चैतन्य ब्रह्म आहे, त्याबद्दल आता सांगतो असं समर्थ म्हणतात. हे चैतन्य ब्रह्म पाचव्या क्रमांकाचं आहे. त्याबद्दल बोलताना समर्थ म्हणतायत, पंचभूतादी मायेते चैतन्याची चेताविते, म्हणून त्या चैतन्याते चैतन्य ब्रह्म बोलिजे. पंचमहाभूतात्मक सर्व सृष्टी आपल्याला दिसते ती ब्रह्मरूप आहे हे आपण आत्ताच निर्मळ ब्रह्मात पाहिलं. पण त्या सृष्टीमध्ये हालचाल दिसते. ती हालचाल नसेल तर सर्व सृष्टी जड होईल. ती हालचाल ज्या चैतन्यामुळे होते त्याला चैतन्य ब्रह्म म्हणतात. जे चैतन्य या पंचमहाभूतात्मक जडाला चेतवतं ते चैतन्य ब्रह्म. आता पुढचा प्रकार पहा बरं का. चैतन्यास ज्याची सत्ता ते सत्ता ब्रह्म तत्वता. चैतन्याच्या सत्तेनं जड हललं किंवा चेतवलं, पण चैतन्यावरती पण एकाची सत्ता आहे, त्याला सत्ता ब्रह्म असं म्हणतात. ज्या सत्तेनं हे चैतन्य पंचमहाभूतांना चेतवतं अशी ही सत्ता आहे. त्यामुळे सत्ता ब्रह्म हे चैतन्याच्याही सूक्ष्मात गेलं. आता पुढे पहा, तये सत्तेस जाणता या नाव साक्ष ब्रह्म. आणि या सत्तेला जे जाणते त्याला साक्ष ब्रह्म म्हणतात. गंमत अशी की हे सर्व मिळून खरं म्हणजे एकच परब्रह्म आहे. श्री महाराज म्हणत नाहीत का, स्त्री एकच असते, पण कुणाची तरी मुलगी असते, कुणासाठी तरी बहीण असते, कुणासाठी आई असते, कुणासाठी बायको असते, तर कुणासाठी आजी पण असते. तसंच ब्रह्माच्या बाबतीत आहे. जसा पाहणारा आहे तशा ब्रह्माच्या व्याख्या आहेत. प्रत्यक्षतः परब्रह्म हे कोणत्याही शब्दात न बसणारं आहे. व्याख्या करायला आपण गेलो की तिथे व्याख्या करणारा आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणूनच या सुरुवातीच्या ओव्या केवळ एकामागून एक आपण पाहतोय. याचं विस्तृत विवरण आपण नंतर पाहणार आहे. साक्ष ब्रह्मापर्यंत 7 ब्रह्म पाहून झाली. आता पुढे समर्थ काय म्हणतात पहा. साक्षत्व जयापासूनी तेही आकळिले गुणी, सगुण ब्रह्म हे वाणी तयासी वदे.
पंचमहाभूतांना चेतवणारं चैतन्य ब्रह्म झालं. ते चैतन्य ब्रह्म ज्या सत्तेवर कार्य करतं ते सत्ता ब्रह्म झालं. त्या सत्ता ब्रह्माला साक्षी असणारं साक्ष ब्रह्म झालं. समर्थ म्हणतायत, हे साक्षीत्व ज्याच्यापासून प्राप्त होतं ते ब्रह्म म्हणजे सगुण ब्रह्म आहे. समर्थ म्हणतायत, साक्षीत्व ज्याच्यापासून प्राप्त होतं ते ब्रह्म गुणांनी युक्त असतं. साक्षीत्व जयापासूनही तेही आकळिले गुणी, आणि म्हणूनच त्याला सगुण ब्रह्म असं नाव आहे. जेथे नाही गुणवार्ता ते निर्गुण ब्रह्मतत्वता, वाच्य ब्रह्म तेही आता बोलिजेल. सगुण ब्रह्मानंतर अर्थातच नववं ब्रह्म म्हणजे निर्गुण ब्रह्म. समर्थ म्हणतायत, जिथं गुणांचा मागमूसही नसतो त्याला निर्गुण ब्रह्म म्हणतात. समर्थांनी एवढीच व्याख्या केलेली आहे, कारण निर्गुण आणि कोणत्या शब्दांनी सांगणार? सगुण आहे आणि म्हणून त्याला साक्षीत्व आहे इथंपर्यंत बघता येतं, पण निर्गुण ब्रह्माला गुणच नाही, त्यामुळे त्याला गुण नाहीत इथपर्यंतच त्याचं वर्णन करता येतं. त्याच्यानंतर समर्थ म्हणतायत, आता वाच्य ब्रह्म काय ते पाहूया. पुढच्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, जे वाचे बोलता आले ते वाच्य ब्रह्म बोलिले, अनुभवासी कथिले न वचे सर्वथा. वाणीनं ज्याचं वर्णन करता येतं त्याला वाच्य ब्रह्म म्हणतात. पण अनुभव ही अशी गोष्ट आहे ज्याचं वर्णनच करता येत नाही. म्हणून लगेच समर्थांनी पुढचा प्रकार सांगितला, या नाव अनुभव ब्रह्म. यालाच अनुभव ब्रह्म म्हणतात. म्हणजे जो केवळ अनुभव आहे तो, त्याला आता शब्दात सांगता येत नाही. ज्याला शब्दात सांगता येत होतं ते वाच्य ब्रह्म होतं, अनुभवाला येतं ते अनुभव ब्रह्म आहे. आणि आता आनंद ब्रह्माबद्दल समर्थ म्हणतात, आनंद वृत्तीचा धर्म, परंतु याचेही वर्म बोली जाईल. आनंद ही एक प्रकारची वृत्ती आहे आणि त्यालाच आनंद ब्रह्म असं म्हणतात. म्हणून ते पुढे म्हणाले, ऐसे हे ब्रह्म आनंद. त्याच्या पुढे लगेच ते तदाकार ब्रह्माबद्दल बोलले, तदाकार ते अभेद. अभेदता जिथे आहे तिथे तदाकारता आहे, म्हणजे ब्रह्मच होणे, तदाकारता येणे. आता तिथे वर्णन करायला कुणी शिल्लक राहील का? म्हणून 14वं ब्रह्म हे अनुर्वाच्य ब्रह्म आहे. समर्थ म्हणतात, अनुर्वाची संवाद तुटोन गेला.
प्रत्येक अवस्थेवरती समर्थांनी कसं बोट ठेवलंय पहा. ब्रह्माला पाहणारी अवस्था, ब्रह्म होणारी अवस्था, ब्रह्माच्या अनुभवाची अवस्था, ब्रह्माचं वर्णन करणारी अवस्था, व्यापकत्वानं ब्रह्म असलेली अवस्था, त्याला चालवणारं चैतन्य, त्या चैतन्याची साक्षी अवस्था, त्या साक्षीची सत्ता अवस्था. अनेक पद्धतींनी समर्थांनी परब्रह्माचं वर्णन केलेलं आहे. शेवटी अनुर्वाच्य ब्रह्मापर्यंत विषय येतो, जे 14वं ब्रह्म आहे. ब्रह्म तदाकारता झाली की आता ब्रह्म सांगणारा तिथे कुणी शिल्लकच राहत नाही. त्यामुळे तिथे वर्णन होऊच शकत नाही. तिथे शब्द नाहीत, ना कोणती वृत्ती, ना कोणता अनुभव, काहीच नाही. म्हणून ते अनुर्वाच्य ब्रह्म. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. ऐसी हे 14 ब्रह्मे निरोपिली अनुक्रमे, साधके पाहता भ्रमे बाधिजेना. अशा पद्धतीची ही 14 ब्रह्मे आहेत. समर्थ म्हणतात त्या संबंधीचं वर्णन साधकानं नीट ध्यानात घेतलं तर त्याला अज्ञानामुळे होणाऱ्या भ्रमाची बाधा होणार नाही. अज्ञानामुळे भ्रम होतो आणि भ्रमाची बाधा होते असं समर्थ म्हणतात. हे अज्ञान जे आहे हे खरं म्हणजे आपल्या स्वरूपाचं विस्मरणच आहे आणि आपलं स्वरूप हेच खरं म्हणजे ब्रह्मस्वरूप आहे. सर्व गोष्टींचा साक्षी असलेलं, सर्व गोष्टींच्या मागे चैतन्य रूपानं खेळत असलेलं, सर्व गोष्टींचा अनुभव देणारं असं ब्रह्म, असं आपलं स्वरूप. उपनिषदे सांगतात की आपल्याला विषय सुख जे मिळतं तेही आपल्या आत्म्यामुळेच मिळतं, चैतन्यामुळेच मिळतं. विषयामध्ये ब्रह्माची अनुभूती नाही हे स्पष्टच आहे, पण ब्रह्म नसेल तर विषय सुखसुद्धा अनुभवता येणार नाही. जसं निर्जीव माणसाला पदार्थाची चव कळत नाही, सजीवालाच ती कळते. सजीवामध्ये असलेलं सजीवत्व हे ब्रह्माचंच लक्षण आहे. तर जोपर्यंत हे सजीवत्व आहे तोपर्यंत त्या ब्रह्माची ओळख झाली पाहिजे, आपल्या स्वरूपाची ओळख झाली पाहिजे. ती जर झाली तर आपोआपच अज्ञान दूर होईल. किंबहुना स्वरूप ज्ञान होणं म्हणजेच अज्ञान दूर होणं. असं जर दूर झालं तर मग सांगा तिथं भ्रमाची बाधा शिल्लक राहील का? मी देह हा भ्रम तिथे राहील का? आणि बाधा असणं म्हणजे त्याच अनुभवामध्ये राहणं. मी देह याच अनुभवामध्ये आपण वावरतो, हीच आपल्याला झालेली भ्रमाची बाधा, तीही मग अर्थातच राहणार नाही. ज्या क्षणी ज्ञान होईल त्या क्षणी मनुष्याची सुटकाच.
पुढे आता 14 ब्रह्मांबद्दल विस्तृत विवरण समर्थांनी केलेलं आहे, ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.